वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहित आहे की सेबीच्या रिपोर्टनुसार जर पाहिलं तर नाईंटी पर्सेंट ट्रेडर हे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लॉसमध्ये आहेत. ठीक आहे, आता हे लॉसेसमध्ये असण्यामागचं रिझन काय, तर मेजॉरिटी लोकांकडे कॅपिटलचा इश्यू असतो आणि कमी कॅपिटल असल्यामुळे लोक काय करतात, ऑप्शन बाईंगला प्रेफर करतात. आणि आपल्या सर्वांना ऑलरेडी माहिती आहे की ऑप्शन बाईंगचा सक्सेस रेट किती प्रमाणात आहे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक ऑप्शन सेलिंगची एक अशी मेथड शेअर करणार आहे जी की मी पर्सनली यूज करत असतो आणि जी मेथड मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती मेथड जर तुम्ही ॲक्च्युअलीमध्ये व्यवस्थित प्राइस ॲक्शन थ्रू जर तुम्ही यूज केली, समजून घेतली तर तुम्ही एक डेफिनेटली एक चांगला प्रॉफिट तुम्ही काय करू शकता, इंट्राडे लेवलला किंवा पोझिशनल लेवलला डेफिनेटली बनवू शकता. आता ही मेथड कोणती हे पाहणार आहोतच या व्हिडिओमध्ये. त्याच्या अगोदर व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलचं लिंक भेटेल, लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ऑप्शन सेलिंगची मेथड पाहणार आहोत. ठीक आहे, ऑप्शन सेलिंगची मेथड पाहणार. आता मेजॉरिटी लोकांकडे जर बघितलं ना मित्रांनो, मेजॉरिटी लोकांचा इश्यू हा आहे की कॅपिटलचा इश्यू आहे. त्यामुळे जर काय करत असतात लोक ऑप्शन बाईंगकडे शिफ्ट होत असतात. कुठे शिफ्ट होत असतात? ऑप्शन बाईंगकडे शिफ्ट होत असतात. पण जर तुम्ही option selling विथ हेजिंग जर केली ना तर तुम्ही त्याच्यातून एक चांगला कमी कॅपिटलवरती सुद्धा एक चांगला डिसेंट रिटर्न तुम्ही काय करू शकता, जनरेट करू शकता. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, ऑप्शन बायर आणि ऑप्शन सेलर याच्यामध्ये जर तुम्ही डिफरन्स बघितला तर ऑप्शन सेलरकडे एक ॲडव्हान्टेजेस असतं, ते असतं म्हणजे थिटा डिकेचं. ठीक आहे, थिटा डिकेचं ॲडव्हान्टेज असतं ऑप्शन सेलरकडं आणि डिसॲडव्हान्टेज असतं ते कोणाला असतं, ते असतं ऑप्शन बायरला. का तर मेजॉरिटी लोकांचा जर जो लॉसेस होतात ऑप्शन बाईंगमध्ये किंवा जे लॉसमध्ये जाण्यामागचं ट्रेड जे मेन रिझन असतं ऑप्शन बाईंग असतं ते असतं म्हणजे थिटा डिके. बरोबर आहे. जर मार्केटमध्ये समजा मॉर्निंगला जर तुम्ही नाईन फिफ्टीनला जर तुम्ही ट्रेड घेतला, ठीक आहे, मॉर्निंगला जर तुम्ही नाईन फिफ्टीनला ट्रेड घेतला आणि समजा बारा वाजेपर्यंत जर मार्केट तिथं जर ट्रेड करत असेल तर त्या केसेसमध्ये तुम्हाला काय होऊ शकतं, लॉसेस होऊ शकतं. जरी मार्केट त्या लेवलला जरी ट्रेड करत असेल तरी सुद्धा काय होऊ शकतं, त्या केसेसमध्ये तुम्हाला लॉस होऊ शकतो. जर मी तुम्हाला म्हणलं की आपण ज्या ज्या रिझनमुळं ऑप्शन बाईंगचा लॉस होतो, ठीक आहे, ज्या रिझनमुळे ऑप्शन बायर लूज करत असतो फक्त त्या रिझनमुळे आपण काय करू शकतो, एक चांगलं प्रॉफिट जनरेट करू शकतो किंवा आपण स्टॉप लॉस. आता मेजॉरिटी लोकांना आपल्या सर्वांना माहिती आहे, कधी कधी आपल्यासोबत खूप वेळ असं होतं की आपण एखादा ट्रेड घेतला, ठीक आहे, आपण एखादा ट्रेड घेतला आणि लगेच आपला काय झाला त्यामध्ये स्टॉप लॉस हिट झाला आणि स्टॉप लॉस हिट झाल्यानंतर मार्केटनं परत काय केलं, टार्गेट हिट केलं. ठीक आहे, आता मेजॉरिटी लोकांचा इश्यू काय आहे माहिती आहे का, जे पण लोक option selling करत आहेत, ठीक आहे, त्या लोकांना एक प्रॉब्लेम येतो, तो असतो म्हणजे स्ट्राईक सिलेक्शनचा. की ठीक आहे, आता स्ट्राईक प्राइस ॲक्च्युअलीमध्ये कोणती सिलेक्ट केली पाहिजे, तर माझा जो पर्सनली प्रेफरन्स असतो ना तो असतो, एक सेकंड मी याला क्लिअर करतो. ठीक आहे, आता ज्या पण लोकांचा स्ट्राईक प्राइसचा जो क्वेश्चन आहे त्या लोकांना मी सांगू शकतो की जो पण आपण स्ट्राईक प्राइस सिलेक्ट करणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला थिटा डिकेचा पण बेनिफिट भेटला पाहिजे आणि जर आपण ट्रेड जर आपण समजा डायरेक्शनल बेसिसवरती जर आपण ट्रेड घेतलेला असेल तर त्या डायरेक्शनलचा पण आपल्याला बेनिफिट भेटला पाहिजे आणि थिटाचा पण बेनिफिट भेटला पाहिजे. समजा जर आपण एक्स वाय झेड या लेवलला जर आपण ट्रेड घेतलेला असेल, जर मार्केट याच लेवलला ट्रेड करत राहिलं किंवा हळूहळू जरी वरती गेलं तरी सुद्धा आपल्याला चांगला बेनिफिट याच्यातून भेटला पाहिजे. अशा प्रकारचे आपण काय करू शकतो, स्ट्राईक प्राइस सिलेक्ट करू शकतो. आता सिम्पलचं एक गोष्ट लक्षात घ्या, आता जेव्हा मी डायरेक्शनल बेसिसवरती ट्रेडिंग करत असतो, आता याच्यातून एक गोष्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, ही स्ट्रॅटेजी किंवा ही मेथड, ठीक आहे, ही मेथड ॲक्च्युली स्ट्रॅटेजी नाही पण ही मेथड जर तुम्हाला यूज करायची असेल तर तुम्हाला ॲक्च्युलीमध्ये मार्केटचा ट्रेंड, ठीक आहे, मार्केटचा ट्रेंड आधी तुम्हाला डिसाईड करणं गरजेचं आहे, तुम्हाला प्राइस ॲक्शन येणं गरजेचं आहे, तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिसची समज असणं खूप गरजेचं आहे. का तर याच्यातून काय आहे की आपल्याला एक साईडचा व्ह्यू बनवायचा आहे, ठीक आहे, इधर बुलिश असेल, ठीक आहे, इधर बुलिश असेल किंवा इधर बेरिश असेल, पण तुमचा व्ह्यू असणं खूप गरजेचं आहे. मग तो साईडवेज टू बुलिश असो किंवा साईडवेज टू बेरिश असो, या केसेसमध्ये तुम्हाला तुमचा पर्सनली त्याच्यावरती इंडेक्सवरती किंवा स्टॉक्सवरती पर्सनली इंडेक्सवरती तुमचा व्ह्यू क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. मग त्या केसेसमध्ये जर समजा तुमचा व्ह्यू बुलिश आहे, ठीक आहे, जर तुमचा व्ह्यू बुलिश आहे तर त्या केसेसमध्ये जर मार्केट साईडवेज गेलं तरी सुद्धा बेनिफिट येऊ शकतो. जर तुमचा व्ह्यू बेरिश आहे, ठीक आहे, जर तुमचा व्ह्यू बेरिश आहे तर मार्केट साईडवेज गेलं तरी सुद्धा तुम्हाला बेनिफिट काय होऊ शकतं, डेफिनेटली होऊ शकतं. बट जर तुम्हाला एक्स्ट्रा जर ॲडव्हान्टेजेस पाहिजे असतील किंवा एक्स्ट्रा जर तुम्हाला बेनिफिट पाहिजे असेल तर तुम्हाला तुमचा ट्रेंड डिसाईड करणं खूप गरजेचं आहे. आता एक एक्झाम्पलसाठी तुमच्यासोबत मी शेअर करतो. फॉर एक्झाम्पल आता मी कशा प्रकारे स्ट्राईक प्राईस चूज करतो ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ठीक आहे. आता समजा फॉर एक्झाम्पल बँक निफ्टी, ठीक आहे, बँक निफ्टी आता फोर्टी एट थाउजंडच्या लेवलला ट्रेड करत आहे, ठीक आहे, फोर्टी एट थाउजंडच्या लेवलला ट्रेड करत आहे. याच्यामध्ये मग मी काय करणार, ऑलरेडी मी सपोर्ट ड्रॉ करणार, रेजिस्टन्स ड्रॉ करणार आणि याच्यावरती काय करून या सर्व टेक्निकलचा बेसवरती मी एक माझा व्ह्यू काय करणार, बायसनेस तयार करणार की बाबा मला बाईंग साईडला जायचं आहे किंवा सेलिंग साईडला जायचं आहे, ठीक आहे. आता बँक निफ्टी फोर्टी एट थाउजंडच्या लेवलला ट्रेड करत आहे. याच्यानुसार माझ्या सेटअपनुसार किंवा प्राइस ॲक्शननुसार प्राइस ॲक्शननुसार मला याच्यात काय वाटतं की मार्केट या लेवलला बाईंग साईडला मुवमेंट दाखवू शकतं किंवा मार्केट काय करू शकतं, अपसाईडची मुवमेंट दाखवू शकतं, बरोबर आहे. आता जर अपसाईडची मोमेंटम जर दाखवू शकत असेल तर या केसेसमध्ये मी स्ट्राईक प्राइस कशा प्रकारे चूज करतो ते तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल आता मेजॉरिटी लोक आपण जेव्हा ऑप्शन बाईंग करतो तेव्हा आपण काय करतो, समजा अठ्ठेचाळीस हजारला जर मार्केट असेल तर आपण काय करतो, अठ्ठेचाळीस हजार शंभरचा कॉल ऑप्शन बाय करणार, अठ्ठेचाळीस हजार दोनशेचा बाय करणार किंवा अठ्ठेचाळीस हजारचा काय करणार आपण कॉल ऑप्शन बाय करतो, ठीक आहे. मग जेव्हा व्ह्यू आपला बुलिश असतो तेव्हा आपण कॉल ऑप्शन बाय करतो. आता सिम्पल मी काय करणार, जेव्हा माझा व्ह्यू जर बुलिश असेल ना तर तेव्हा मी काय करणार, forty seven forty seven thousand five हंड्रेडचा काय करणार मी पुट ऑप्शन सेल करणार, काय करणार, forty seven thousand five hundred किंवा फोर्टी सेवन थाउजंड थ्री हंड्रेडचा काय करणार मी पुट ऑप्शन सेल करणार. म्हणजे सिम्पलचं काय, मी आउट ऑफ the मनीमध्ये जाऊन काय करणार, सेलिंग करणार. आता मी आउट ऑफ the मनीमध्ये जाऊन का सेलिंग करणार? आता थोडंफार कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला समजून घेणं लक्षात आहे. कधी कधी काय होतं, ॲग्रेसिव्हली बुलिश मोमेंटम येते, कधी कधी काय होतं मार्केट साईडवेज टू बुलिश असतं. ठीक आहे, मग जेव्हा तुमचा व्ह्यू, जेव्हा आता माझा व्ह्यू समजा जर साईडवेज टू बुलिश जर असेल तर त्या कंडिशनमध्ये मी काय करणार, सत्तेचाळीस हजार तीनशेचा काय करणार, पुट ऑप्शन सेल करणार. आणि जर तुम्हाला मार्जिन बेनिफिट घ्यायचं असेल तर आउट ऑफ the मनीमध्ये म्हणजे सेहेचाळीस हजार तीनशेचा तुम्ही काय करू शकता, एक पुट ऑप्शन काय करू शकता, बाय करू शकता मार्जिन बेनिफिटसाठी. ठीक आहे, आता जे लोक जास्त क्वांटिटीमध्ये काम करतायत किंवा ज्या लोकांकडं कॅपिटलचा इश्यू आहे त्या लोकांनी अशा प्रकारचं तुम्ही काय करू शकता, ट्रेड करू शकता. आता हा तर झाला कधीचा ट्रेड, जेव्हा माझा व्ह्यू साईडवेज टू बुलिश आहे. मी काय सांगतोय, जेव्हा माझा ट्रेड साईडवेज टू बुलिश आहे तेव्हाचा हा माझा ट्रेड झाला. जेव्हा जर तुम्हाला वाटतं फॉर एक्झाम्पल कधी कधी काय होतं, एखाद्या ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट भेटतो किंवा एखाद्या झोनचा ब्रेकआउट भेटतो, मग तेव्हा त्या केसेसमध्ये आपल्याला काय वाटतं, एक चांगली अपसाईड मोमेंटम येऊ शकते. ठीक आहे, अपसाईड मोमेंटम येऊ शकते. मग त्या केसेसमध्ये तुम्ही काय करू शकता, ॲट the मनीचा काय करू शकता, सेल करू शकता. काय करू शकता, ॲट the मनीचा सेल करू शकता. जशाप्रमाणे जर बघितलं ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जर बघितलं, समजा फॉर एक्झाम्पल अठ्ठेचाळीस हजारला मार्केट ट्रेड करताय, ठीक आहे, आणि तुम्हाला वाटतं की मार्केटमध्ये इथं स्पीडमध्ये मुवमेंट येईल, स्पीडमध्ये मुवमेंट येईल जर तुम्हाला वाटत असेल त्या केसेसमध्ये तुम्ही ॲट the मनीचंच म्हणजे फोर्टी एट थाउजंडचा काय करू शकता, पुट ऑप्शन तुम्ही सेल करू शकता. जर तुम्हाला वाटतंय की मार्केट बाबा स्पीडमध्ये मुवमेंट नाही येऊ शकत आहे, मार्केटमध्ये एक साईडवेज मुवमेंट पण राहू शकते, तर त्या केसेसमध्ये तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, त्या केसेसमध्ये तुम्हाला आउट ऑफ the मनीमधल्या स्ट्राईक price तुम्हाला काय करायचे आहेत, सिलेक्ट करायचे आहेत. I hope तुम्हाला समजत असेल. आता बऱ्यापैकी लोक काय करतात माहिती आहे का, आता जसं की फॉर एक्झाम्पल मार्केट अठ्ठेचाळीस हजारला ट्रेड करत आहे, बरोबर आहे, अठ्ठेचाळीस हजारला मार्केट ट्रेड करत आहे, तर मेजॉरिटी लोकांचं काय असतं माहिती आहे का, जेव्हा मार्केट वरती जातं ना तेव्हा मार्केट जेव्हा वरती जातं तेव्हा सिम्पल ते काय करतात, कॉल ऑप्शन बाय करतात. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवा, ऑप्शन सेलरपाशी नेहमी एक ॲडव्हान्टेजेस राहत असतं, ते असतं म्हणजे थिटा डिकेचं. आणि स्पेशली जर बघितलं जर एक्सपायरी जर नियर एक्सपायरी जर असेल, ठीक आहे, जर एक्सपायरीच्या आधी एक दोन दिवस जर तुम्ही ट्रेड करत असाल तर तुम्हाला जास्त ॲडव्हान्टेज राहत असतं. का तर जसजशी एक्सपायरी जवळजवळ येत राहील तसं थिटा डिके काय करत असतो, जास्त ऑप्शन सेलरच्या फेवरमध्ये जास्त जात असतो. त्यामुळे जसजसं एक्सपायरी जवळ येत जाईल ना तसं तसं तुम्हाला काय होऊ शकतं, एक्स्ट्रा बेनिफिट किंवा स्पीडमध्ये डिके तुम्हाला त्या केसेसमध्ये पाहायला भेटू शकतो. मेजॉरिटी लोक अजूनही ऑप्शन बाईंग करत आहेत, त्या सर्व लोकांना माझं एकच सांगणं आहे की ऑप्शन बाईंग सोडून द्या, option selling करण्याचा प्रयत्न करा. डेफिनेटली कॅपिटलचा इश्यू तुम्हाला येत असेलच, बट कॅपिटल एक, एक लक्षात घ्या, ट्रेडिंग हा एक बिझनेस आहे, बरोबर आहे. मग बिझनेसमध्ये कॅपिटलची रिक्वायरमेंट तर डेफिनेटली लागते. विदाऊट कॅपिटल किंवा विदाऊट इन्व्हेस्टमेंट कोणत्याही कोणताही बिझनेस केला जात नाही. हा पण एक बिझनेस आहे. option selling trading हा एक प्युअरली बिझनेस आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॅपिटल घेऊन येणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही दहा वीस हजार रुपये घेऊन आला तर मग मी हे पण सांगू शकतो की तुम्ही दहा वीस हजाराचे एक लाख दोन लाख कराल की याची गॅरंटी तर खूप कमी आहे. पण ते दहा हजाराचे दहा वीस हजाराचे तुम्ही option buying definitely option buying करून तुम्ही ते झिरो करू शकता, याची गॅरंटी तर खूप हाय आहे, बरोबर आहे. त्यासाठी मेजॉरिटी लोकांनी ऑप्शन सेलिंगकडे शिफ्ट व्हावं यासाठी मी ऑप्शन सेलिंगची व्हिडिओ बनवत असतो. अशा प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ जर पाहिजे असतील इन फ्युचरमध्ये तर डेफिनेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. जाता जाता अगेन जर तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओ लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करू शकता आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.